त्यांना आता कळलंय, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे की योद्धा ज्यावेळी शरण येत नाही त्यावेळी त्याला बदनाम करण्यात येतं. आपण त्यांना 25 वर्ष सत्तेत बसवलं की पैसे घेऊन उभं केलं ना, असं केलं ना, तसं केलं. माझ्या रक्तात या ठिकाणी गद्दारी नाही. विसरून गेलेत की आपण जनतेचे सालदार आहोत आणि म्हणून आता सामान्याच्या घरातून एक शेतकऱ्याचं पोरगं उभं राहत आहे. नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, आपण एक वाक्य वारंवार ऐकलं असेल की योद्धा ज्यावेळी शरण येत नाही त्यावेळी त्याला बदनाम करण्यात येतं. तसंच या ठिकाणी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडनं त्यांना आता कळलंय, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणून त्यांनी बदनामी आपली या ठिकाणी सुरू केलेली आहे. कारण मला जाणीव आहे, या 15 दिवसापूर्वीची मतदारांच्या मनात तयार केलेला जो गैरसमज आहे त्याचे परिणाम 5 वर्ष या मतदार राजाला भोगावे लागतात. आणि म्हणून मित्र, आपल्याला माहिती आहे, एकीकडे 70 वर्षाचे सन्माननीय खासदार साहेब ज्यांना 20 वर्षाच्या, 25 वर्षाच्या, 30 वर्षाच्या तरुणांच्या भावना समजत नाही, आपण त्यांना 25 वर्ष सत्तेत बसवलं त्यामुळे त्यांना शेतकऱ्याचा आकांत सुद्धा कळत नाही. आणि दुसरीकडे पक्षाच्या दावणीला बांधलेले, पक्षाचा आदेश मानणारे, ज्यावेळी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यावर ईडीची कारवाई होते त्या त्यावेळी रस्त्यावर येणारे, मात्र शेतकऱ्यांसाठी काहीही न बोलणारे, 5 वर्षातून एखाद्या वेळी बाहेर येणारे असे नेते आता आपल्यावर बदनामी करत आहे की पैसे घेऊन उभं केलं ना, असं केलं ना, तसं केलं. आपलं वातावरण या ठिकाणी तरुण मित्रमंडळांमध्ये प्रोत्साहित आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि पुन्हा एकदा नव्हे तर वारंवार सांगतोय की मी प्रत्येक गावामध्ये जाऊन शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितली आहे की आपण डगणार नाही, मागं हटणार नाही. माझ्या रक्तात या ठिकाणी गद्दारी नाही. आणि मी वारंवार सांगितलंय की जर का मी गद्दारी केली तर ही पहिलीच निवडणूक आहे, यानंतर मला कधीच या ठिकाणी मतदान करू नका. कारण मला जाणीव आहे, ही एक संधी नसून ही खूप मोठी जबाबदारी आहे. ही खूप मोठी जबाबदारी आहे पूर्ण जिल्ह्याची, प्रत्येक सर्कलची, प्रत्येक तालुक्याची, या जालना जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याचं, प्रत्येक नागरिकाचं दुखणं समजून घेऊन त्यावर उत्तर देण्याची ही जबाबदारी आहे. त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये या जालना जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा आवाज, यांच्या दुधांचा भाव, यांच्या मालाचा भाव, यांच्या कपाशीचा भाव, यांच्या मक्याचा भाव, यांच्या सोयाबीनचा भाव, त्या ठिकाणी त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये वारंवार आवाज देऊन त्या झोपलेल्या देवताला जागा करण्याची ही जबाबदारी आहे. आणि 25 वर्ष आपण एका माणसाला ही जबाबदारी दिली होती, त्यांनी मालक होऊन या ठिकाणी ते बसलेत, ते विसरलेच.
की सालदार होऊन 5 वर्ष जनतेचा सालदार होऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं, मात्र हे विसरून गेलेत. हे राजकीय पुढारी विसरून गेलेत की आपण जनतेचे सालदार आहोत, जनतेच्या करावर आपला या ठिकाणी पगार होतो. आणि म्हणून आता सामान्याच्या घरातून एक शेतकऱ्याचं पोरगं उभं राहतंय तर यांच्या पोटात दुखतंय आणि यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आता प्रत्येक ठिकाणी बदनामी करायला यांनी सुरुवात केली.
नक्कीच प्रतिसाद चांगला आहे आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत असा जनतेचा विश्वास आहे आणि त्याच विश्वासाने आम्ही समोर जातो आहोत.
एक तगडं आव्हान तुमच्या समोर असणार आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
25 वर्षापासून जे आव्हान जनतेला ते आता आव्हान या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि जनता ते आव्हान, जनतेने या अगोदर चांगले चांगले आव्हान पेललेले आहे आणि हेही आव्हान जनता या ठिकाणी पेलून दाखवेल.
एक 25 वर्षाचा पोरग, 25 वर्षाची सत्ता असणाऱ्यांना घाम फुटतोय, काय सांगा?
हे जनतेचा आक्रोश आहे, ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि जनताच या निवडणुकीला या ठिकाणी समोर जाणार आहे. त्यामुळे माझा काही संबंध नाही, मी फक्त जनतेचा आवाज बनून या निवडणुकीला समोर जातो.
एकंदरीत पूर्ण जिल्ह्याभरामध्ये कशा पद्धतीचे उत्साह आहे? तुम्ही अनेक गावांना भेटी देतात, कशा पद्धतीचे वातावरण?
प्रचंड असा प्रतिसाद आहे. गावच्या गाव मंदिरामध्ये बसून शपथा घेत आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे तरुण येऊन भेटताय. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार, विचारांचा वारसा असलेला तरुण या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा वाचलेला, त्यांना समजून घेतलेला तरुण या ठिकाणी निवडणुकीला समोर जातोय. तरुणांचा उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद आहे.
शिवाजी छत्रपती महाराज की.
जे समोरचं आव्हान आहे, जे तगडं आव्हान आहे, तर याला तुम्ही कशा पद्धतीने संघर्ष करणार आहात?
हे जनता बघून घेईल. आता हे जनतेचा आकांत आम्ही या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे आणि जनताच हे आव्हान पेलणार आहे, झापणार आहे. मी 25 वर्षाचा तरुण आहे, माझ्याकडे काही धनसंपत्ती नाही, माझ्याकडनं हे झापणार नाहीये, पण जनतेनं या ठिकाणी उभं केलंय. जनता यांना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही.
कुठल्या विकासाचे मुद्दे तुमच्याकडे असणार आहेत? तुमच्या जाहीरनाम्यामध्ये काय असणार आहे?
पूर्ण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये ना रस्ता व्यवस्थित आहे, ना प्यायला पाणी व्यवस्थित आहे, ना आरोग्य व्यवस्था व्यवस्थित आहे, ना शिक्षण व्यवस्था व्यवस्थित आहे. 25 वर्षात असा एकही मुद्दा नाही की यांनी व्यवस्थित ते हँडल केला आणि तो त्या लोकसभेमध्ये मांडला म्हणून. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत.
ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जालना कसा असायला पाहिजे होता या 25 वर्षामध्ये?
जालना या ठिकाणी पुण्यासारख्या सिट्या आहेत, आपण बघतो संभाजीनगरचा विकास आपण बघतो की जालना आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला जिल्हा म्हणून लोक जालन्याकडे बघायला लागलेत. जालन्याची शिक्षण व्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था तर थर्ड क्लास लेवलची झालेली आहे. यांच्या पोरांचे पोट यांनी भरले, मात्र जालन्यातील तरुणांचं शिक्षण यांनी उद्ध्वस्त केलंय.
काही जण मंगेश साबळे आरोप करतात की हे फक्त स्टंटबाजी करतात, असं करतात.
आता ते 13 तारखेला मतदानाच्या रूपात दिसून येईल. स्टंटबाजी करण्या, आता काय स्टंटबाजी आहे, समाजाच्या डोक्यात काठ्या तुम्ही घालणार, 18 पगड जातींवर अन्याय तुम्ही करणार आणि त्याला विरोध केला तर त्याला स्टंटबाजी तुम्ही म्हणणार. तर हे आता जनता याचं उत्तर तुम्हाला 13 तारखेतून मतदानाच्या रूपातून दाखवून देईल.
एकंदरीत तुमचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने चालू आहे?
प्रचंड प्रतिसाद आहे. जनतेचा प्रचार प्रसार जनताच या ठिकाणी करते, आपल्याकडे काही साधन संपत्ती नाही.